दकिल्या भाऊसवन लेवाई गया. तर चला आता. तर गाईज, गण्यान मी येईल धरणवर इष्टाना reels बनावाला. तर तुम हाय गाईज, गुड मॉर्निंग, जय आदिवासी बट्टसला आपला न्यू ब्लॉग मग तुम्हाला स्वागत आहे भाऊ. तर आज आमू जाई रही नयत फिराला, वावर मग जाई रही नयत. अक्का मायने बलायला तामला. तर दका भेंड रांधाय रही नयत आमनं भेंड रांधी रुंदिसन मग जासू. तर गाईस, दका आटी भेंड कापाय रही नयत. आज भेंड खासत बुवा म्हणून दखू शकशे तुम्ही. आणि आव दका नऊ मेस चिवरा खाय रही ना टीव्ही दकी दकी ना. दका सकाळी मग काय बी खाय भाऊ सोनाऊ आटी. तर गाईज, वावर मग जावत आता आमनं जेवण खावणं होई गेलात, पण अक्का मायने ये डायरेक्ट लगेच लागणार लवकर ववारी देणार ते. दका लगेच लागणार ते जेवाना कॅन्सल होई गया. आणि नऊ मेस काय कराय ना दका आटे. हो, काय कराय ना गडई हो गडई पाहुणे मग दोय खा ता ता जाऊ दवाला व.
किती होते?
हम्म. तर दका ये नऊ मेस नाव ससाय, ससा नाव कुत्राय म्हणजे डॉग. दका दुई सण ठोवाय गयात बहुसन दखल्या. तर गाईज, बाहेर न पानपुरीवाला येईल. तर चला आमू पानपुरी लेवाला जाय रही नाही. तुम मांगला इडू मग दखनज वीत. तर पानपुरी नऊ मेस कशा खाय रही ना होता. आता नऊ म्यान संग चॅलेंज लावसो आमू, कितली पानपुरी खाय बरं नऊ मेस. अरे हा चॅलेंज करशी ना? हा कितली काय हा कितली खायशी?
इडली.
हम्म, तर चला बघू नऊ मेस कितली पानपुरी खाय बरं. तर चला पानपुरी लेवाला चाल ना तामू बाहेर चला. <laughs> आहा. तर गाईज, लेवाई गया आमना समोसा पाणीपुरी दका रे त्यासला दकिल्या बहुसवन लेवाई गया. तर चला आता. तर गाईज, पानपुरी समोसा लयाई गया. तर चला आता बनावत आमू आटे पानपुरी. पाणी बी पिशीमय बटाज मसाला मसाला.
काय?
हं, तर चला मग सुरू करू आता खावाना.
टमाटा.
तर गाईज, दका पानपुरी आमनी कराय गई. आता पाणी अहो दाखवसा तांब्या मग टाकी दिसूत. नवम्या मांड्या मोरी बस. आणि दका नवमेच बेकार खाई डायरेक्ट. तर गाईज, दका पाणी काढले ना येता मग दाखला तांब्या मग. अहो पाणी मग बुराई बुराई खासत आणि पानपुरी मग मसाला भराय राही ना ये.
मसाला म्हणत.
मग काय म्हणत हा?
समोसा टाकत काय म्हणत बटाटा. हम्म. तर गाईज चला आता सुरू करत आपण खावाना पानपुरी.
काही म्हणा नका काढा.
दका चालू होई गया.
म्हणा नका, म्हणा नका काढा.
पाणी टाकी राहीनत बहुसून. आता नवम्या दका कशी आड काय निघत खाई. अहो दका पहिला समोसा बी खाईली नाही.
जरा डोर कोटे
आता दका आई राहिला अजून पानपुरी.
उचला ना तू मग काय गंमत
चला भाऊ नवमेच खा रे आई दक मी खाय रे ना. तर चला खाऊत आपण. हम्म. बरोबर पोरा. तर गाईज गण्यान मी येईल धरणवर इष्टाना reels बनावाला. तर तुम्ही बी दखत राहा कसे reels बनावत आमून. चला तर गाईज गण्या यानं reels बनावाला सरमाय रही माणसं येत आता ते मग सरमाय रही नाही. आता बनवत आपण त्यांना reels. कंटिन्यू दखत राहा तुम्ही ब्लॉग. एकदम भारी सीन स. आता सूर्या बुरी जायला थोडा अर्धा एकदम खतरनाक व्ह्यू दगजा तुम गण्याने आयडीला जायचं. बजर येऊ का? हा. मग काहीतरी एकदम यम चालू करू बनाव का? हा बरे ना. हम्म. ना बॉटल बॉटल बाहेर आहे ना. हा हा बरोबर बरोबर बरोबर. करू मग स्टार्ट. तर काहीच बेकार टाइमपास होई राही ना. ॲक्टर काही नेमकून नाही. काय ॲक्टर काही पण हाय कराय ना.
बस कुछ महीने और, फिर शायद हम मिल भी नहीं पाएंगे.
तर गाईज reels बनी गयाल ना मग लात गाय आणणार गण्या तर पाणी बॉटल पडी जायला. तर तिला काढानी कोशिश चालू आमनी. आता नवाय तीन बनावू शकतो reels. का रे यार पुढे जाऊन. चल ठेव.
ते आणि सुरू ना बाबा.
तई
तर जास्ती टाइम होई जाय अण्णा बाबा.
उकाव
आणि
उभी तर ठेव रे तिला रे. उभी ठेव आता हाय कर ना. आता हाय कर रे ता लेबल. हां बस उकाव बस बस.
हा, कशा मागत
हा थांब. तर फायनली इष्टानं reels बी बनावाय गया गाईज आणि याय बी बुरी गया. आम बी चालणत आत्ता घर. तर गण्या दका त्यांनी एम बी सरी गई व कचा दाखी रही तो मोबाईल. <laughs> एम बी सरी गई आणि दका अंग दोन आर बी चालणत इंगी आमन्या गाड्या लायला ताटे. तर चला घर चालणत आमू. गण्यानी एम बी बी सरी गई आणि आता घर चालणत आमू. चला मग पूरा सरी गया तो डायरेक्ट ते गाई गाडी बी ढकलाय ना राहिली. आणि दका ते तर मास धरणार आज पार्टी हुई तेसनी. तर मास धरीसन चालणं येत ते घर. ये मांग मास धरीन चाल रहीनत खाऱ्या मग मास येत आणि हे बाकी चालणत पुरं. तर चला आम्ही बी चालणत घर. चला. तर गाईज आंबाला दका कैऱ्या कितल्या येत.
बेकार बाहेर
तर गाईज घरी गे आम्ही आणि दका आता काय चालू आहे. हाव दका हाव नमुना आको काय करत तू आशा रे. हा नर बांड्या
घर बनाई रही.
घर बनाय रे ना कारक्यास ना घर बनावत. माय कते गई
माय वाट.
कटे
तिथं तिथं ती माय.
ततीस
ती
अं, ते का वाटे रे ना. तर गाईज, आज ना ब्लॉग जर तुम्हाला पसंत होणार लाईक आणि सबस्क्राईब करायला इसरजा नको. चला, भेटूत नंतर ना ब्लॉग मग. Tata, bye.